नेर शहराचा विकासात्मक शिरपेचात मानाचा तुरा खोचला जावा यासाठी अठरा कोटीचे भव्य सभागृह नेर शहरात साकारण्यात येत आहे. परंतु सभागृहाच्या निर्मितीऐवजी या सभागृहासाठी न झालेल्या भूमिपूजनाच्या चर्चा सध्या नेर शहरात सुरू आहे. संबंधितांकडून अधिक माहिती घेतली असता असे सांगण्यात आले की स्थानिक आमदार व नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वेगळाच कलगीतुरा रंगलेला आढळून येते. नगर परिषदेचे मुख्याधिकारी हे आमदारांच्या मर्जीतले व निकटवर्ती असल्यामुळे ते नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना कवडीची किंमत देत नसल्यामुळे त्यांची बदली करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी केलेले अनेक प्रयत्न विफल झाल्यामुळे नेर नगर परिषदेचे पदाधिकारी नगरसेवक सैरभैर झाले असून पूर्वी असणारे एकदा आता कुठेही दिसून येत नाही. नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या दालनात दर्शन दुर्मिळ झाले आहे. शैक्षणिक व इतर कामासाठी लागणाऱ्या कागदपत्रावर सह्या घेण्यासाठी नागरिकांना या पदाधिकाऱ्यांच्या घरी फेऱ्या घालाव्या लागतात. गेल्या पन्नास वर्षापासून आठवडी बाजार परिसरातील दुकाने व काही घरांची गच्छंती करून दुकानदारांना बेरोजगार करून अनेक नागरिकांना बेघर करून आकारत येत असलेल्या सभागृहाच्या बांधकामाचे भूमिपूजन न करताच काम सुरू करण्यात आल्यामुळे स्थानिक नागरिकात आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. याउलट नगर परिषद दिग्रसच्या सभागृहाच्या भूमिपूजनाचा मोठा गाजावाजा केला जात आहे. त्या ठिकाणी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी, सिने अभिनेता अरुण कदम, हास्य कलावंत समीर चौगुले यांना निमंत्रित करण्यात आले. एकाच मतदारसंघातील दोन शहरांमध्ये भेदभाव का, असा प्रश्न जनतेमध्ये निर्माण झाला आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.